महापूर येवो अथवा कोरोना किंवा एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला अथवा विहिरीत पडले किंवा महापूर काळात नदीपलीकडील गावाच्या गंभीर रुग्णांना आयजीएममध्ये आणायचे असेल, अशा प्रत्येक संकट काळात इचलकरंजीत एकाच माणसाचा फोन खणखणतो, तो म्हणजे महापालिका आपत्ती विभाग प्रमुख संजय कांबळे यांचा. या सर्वच आपत्तीतून प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्याला बाहेर काढणारच हा ठाम विश्वास प्रत्येक नागरिकात आहे. हा विश्वास निर्माण होण्यामागे आहे त्यांची दहा वर्षाची कर्तव्य तत्परता, त्यांचीच ही स्टोरी. नमस्कार, मी एलिया माने आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. सन दोन हजार एकोणीस साली इचलकरंजी शहराने न भूतो न भविष्यती असा पंचगंगेचा महापूर अनुभवला. आजपर्यंत पुराचे पाणी ज्या घराच्या उंबरट्यालाही शिवले नव्हते त्या घराच्या छपरापर्यंत गेले. अचानकपणे आलेल्या या पुरामुळे अनेक लोक त्यांच्या घरात अडकून पडली होती. अशा वेळी कमी काळात त्यांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्याचे आव्हान संजय कांबळे यांनी जीव धोक्यात घालून पार पाडले. त्यावेळी अक्षरशः दिवस रात्र पूरग्रस्त भागातील बंगले, अपार्टमेंट, घरे बोटीने जाऊन नागरिक, वयोवृद्ध, लहान मुले, महिला यांना सुरक्षित स्थळी हलवले. यामुळे एकही जीवितहानी झाली नाही. हे काम करताना अनेकदा संजय कांबळे यांना जीवाची जोखीमही पत्करावी लागली. एकदा बचाव कार्य करताना भर महापुरात त्यांची रबरी बोट पंक्चर झाली, पण पाण्यातच बोटीचे पंक्चर काढून त्यांनी नागरिकांना पुरातून बाहेर काढण्याचे काम सुरूच ठेवले. पाटीलमळा येथील चार युवक महापुरात बुडलेल्या त्यांच्या घरातून साहित्य आणण्यासाठी टायरचा तराफा करून गेले होते, पण पाण्याच्या प्रवाहामुळे तो तराफा सुटला आणि ते चौघेही युवक वाहून गेले. याची माहिती मिळताच रात्रीच्या निबिड काळोखात संजय कांबळे व त्यांच्या पथकाने जीवाची पर्वा न करता रबरी बोट पाण्यात घातली आणि बॅटरीच्या सहाय्याने या युवकांची शोधाशोध सुरू केली. काही तास शोधाशोध केल्यानंतर हे युवक एका बांबूच्या बेटाला धरून तरंगताना आढळले. त्यांना बोटीवर घेऊन परत आणले व रुग्णालयात दाखल केले. अशा अनेक प्रसंगी संजय कांबळे यांनी जीव धोक्यात घालत नागरिकांचे प्राण वाचवले आहेत. एकदा महापुरात आत्महत्या करताना उडी मारलेल्या व्यक्तीस वाचवण्यासाठी गडबडीत मोटरबोट सुरू करताना त्यांच्या बोटाला जबर दुखापत झाली, पण त्याही अवस्थेत त्यांनी त्या व्यक्तीचा जीव वाचवला. त्यानंतर डॉक्टरांनी बोटाचे हाड मोडले असून ऑपरेशन करून त्यामध्ये रॉड घालावा लागेल असे सांगितले, पण महापुराच्या काळात कर्तव्य सोडून ऑपरेशनसाठी दवाखान्यात ॲडमिट होणे हे त्यांच्या रक्तातच नव्हते. तब्बल पंधरा ते वीस दिवस त्या हाड मोडलेल्या बोटाला पट्टी बांधून महापुरात पहिला कर्तव्य बजावले. त्यानंतर बोटाचे ऑपरेशन करण्यासाठी दवाखान्यात ॲडमिट झाले.
पंचगंगेला महापूर आल्यानंतर नदीपलीकडील गावच्या गर्भवती महिला, लहान मुले, सर्पदंश अथवा अन्य कारणातून गंभीर बनलेल्या रुग्णांना इचलकरंजी येण्याचा रस्ता बंद होतो. अशा वेळी नागरिकांना बोटीतून शहरातील आयजीएम रुग्णालयात आणणे व उपचार केल्यानंतर पुन्हा त्यांच्या गावात सुरक्षितपणे पोहोचवणे हे कामही संजय कांबळे यांनी पार पाडले. केवळ महापुरावेळी नव्हे तर एरवीही नदीमध्ये उडी मारून आत्महत्या करण्याच्या इराद्याने आलेल्या शेकडो महिला व पुरुषांचे त्यांच्या कुटुंबियांसह समुपदेशन करून त्यांचा जीव वाचवला आहे. आधी लगीन कोंढाण्याचं ही त्यांची प्रवृत्ती असल्यामुळेच पंचगंगेचा महापूर असो अथवा अन्य आपत्ती, त्यांचे जेवण, विश्रांती, झोप सर्व काही नदीकाठावरच असते. अशा या योद्ध्याच्या कामाची दखल आयुक्तांसह मंत्री, नामदार, खासदार, लोकप्रतिनिधी या सर्वांनीच वेळोवेळी घेत त्यांना सन्मानित केलं आहे. सध्या तरी इचलकरंजीवर कोणतीही आपत्ती येऊ दे, संजय कांबळे व त्यांचे पथक यातून आपल्याला बाहेर काढणारच असा ठाम विश्वास नागरिकांमध्ये आहे. अशा सामाजिक कार्यकर्त्याविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.